रात्री 11 वाजेपासून बेपत्ता असणाऱ्या नाशिकमधील विडी कामगार नगर येथील तीन मुलांचा शोध लागलाय. पाटालगत असणाऱ्या एका कृत्रिम तलावामध्ये या तीनही मुलांचे कपडे आणि चप्पल आढळून आली आहे. साई गरड आणि साई उगले तसेच साई मोहिते अशी मुलांची नावं आहेत. या तिघांचा तलावामध्ये बुडून मृत्यू झाला असल्याची भीती व्यक्त केली जाते. रात्री 11 वाजेपासून बेपत्ता असलेल्या नाशिकच्या विडी कामगार नगर येथील तीन मुलांचा शोध लागलाय. पाटालगत असलेल्या एका कृत्रिम तलावामध्ये या तीनही मुलांचे कपडे आणि चप्पल आढळून आली आहे. साई गरड, साई उगले आणि साई मोहिते अशी बेपत्ता झालेल्यांची नावं होती. त्यांच्या नातेवाईकांकडनं दुपारपासूनच शोध सुरू होता, मात्र कुठेही ते सापडले नव्हते. अखेर सकाळी एका खाजगी बांधकामाच्या खोदलेल्या तलावात या तीनही मुलांचे कपडे आणि चपला आढळून आल्यानं तलावामध्ये बुडाल्याची भीती व्यक्त केली जात होती. या घटनेची माहिती कळताच अणगाव पोलीस आणि नाशिक महापालिकेचे अग्निशमक दलाकडनं तीनही मुलांचा शोध सुरू होता. शहरामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पावसाचं पाणी साचलं होतं. त्याखाली गाळ असल्यानं या गाळामध्ये फसून मुलांचा मृत्यू झाला असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते.
काल रात्री आपल्याकडे गुन्ह्याची नोंद झालेली आहे. काल रात्री आपल्याकडे गुन्ह्याची नोंद झालेली आहे. त्याप्रमाणे सर्व मंगल कार्यालय नदीघाट या ठिकाणी आपल्या अंमलदारामार्फत शोध घेतला आणि आज सकाळी पाटाच्या शेजारी एक कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे. त्या ठिकाणी एक मोठा खड्डा आहे. त्या ठिकाणी बाजूला त्या मुलांचे सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे कपडे मिळून आले. त्याच्यानंतर लाईफ गार्ड जे आहेत त्यांच्यामार्फत त्या खड्ड्यामध्ये बॉडीचा शोध घेतला. ते तिन्ही बॉडी मिळून आलेले आहेत. पुढील आपण कायदेशीर कारवाई करत आहोत.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.